काही महिन्यांपूर्वी बारामतीमध्ये खंडोबा नगर येथील एका कुटुंबावर घात झाला. त्यानंतर पूर्ण बारामती पेटून उठली आणि अशा टिप्पर वाहतुकीवर कारवाई करण्यास भाग पाडली. त्यानंतर खळबळजनक उघडकीस आली की बारामती आरटीओ यांच्याकडून हप्ता स्वरूपात तीन हजार रुपये महिना घेते. त्यामुळे एक ना अनेक प्रश्न उपस्थित झाले. याला बारामती आरटीओ कडून कुठलाही खुलासा देण्यात अद्याप आला नाही. त्यातच बेकायदेशीरपणे दुसऱ्याच्या नावे असणारी टोयोटा इनोव्हा तब्बल चाळीस ते पंचेचाळीस लाखाची गाडी घेऊन दौंड पोलीस स्टेशनचे डीवायएसपी आणि त्यांचे सहकारी हे बेकायदेशीरपणे प्रायव्हेट गाडीला शासनाचा दिवा लावून फिरत होते.
काच उघड
यावेळी त्यांना विचारणा केली असता की आपण नियमबाह्य शासनाचा दिवा कसा लावलाय, तर त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि आपण कोणत्या कामाकरिता बारामती आरटीओ ऑफिसला आलाय हे विचारणा केली तर त्यांनी न सांगणे आणि तिथून पळ घेतला.
काच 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 काढ. साहेब, कुठले आपण?
त्यानंतर बारामती आरटीओला याची विचारणा केली असता तर त्यांनी पर्सनल कामासाठी आली होती असे सांगितले. याचा अर्थ की बारामती आरटीओच्या अतिरिक्त दौंड, इंदापूर, बारामती येथे मग यांच्यामध्ये कोणती गुप्तता झाली का? तिथेही टिप्परला मंथली चार्जेस घेण्यासाठी चर्चा झाली. एक ना अनेक चर्चेला उधाण. अशा कायम चर्चेत राहणाऱ्या बारामती आरटीओ कार्यालयाकडे उपमुख्यमंत्री लक्ष देणार आहेत की नाही असा सर्वसामान्यांचा सवाल आहे.
ते तुमच्याकडे आले, तुम्ही शासनाचे प्रतिनिधी साहेब.
हो, पण माझ्याकडे मा- मी थोडं तुम्हाला काय म्हणलं की त्यांना पाहिजे काय काय नाही.
नाही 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 ते तुमच्याकडे कशासाठी आले होते त्याचं कळवा आम्हाला. आम्हाला तुमचा व्हिडिओ पाहिजे.
तुम्ही कसला व्हिडिओ?
ते कशासाठी आले होते तुमच्याकडे?
माझा व्हिडिओ ह्याच्यासाठी नाही देऊ शकत तुम्हाला. दुसरं काय काम असेल सांगा, करून देतो.
अहो, शासकीय अधिकारी बेकायदेशीरपणे त्यांना विचारलं ना आम्ही, त्यांचा व्हिडिओ घेतला, आम्ही तुमच्याकडे आले.
पण त्यांना विचारा ना तुम्ही, त्यांचं काय काम आहे. त्यांचा त्यांचं जे काय असेल ना त्यांना विचारा.
अहो, ते
माझ्या रिलेटेड, माझ्या ऑफिसच्या रिलेटेड तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
शासनाचे प्रतिनिधी बारामती, इंदापूर, दौंड तुमच्या अंडर येतं.
माझ्या अंडर येतं मान्य, पण माझ्या ऑफिसच्या रिलेटेड आहे तर मी काय सांगतो तुम्हाला.
बरोबर आहे. ऐका ना, ते दौंडचे डीवायएसपी साहेब आहेत.
ते जरा बंद करा, मी सांगतो.
ऐकता ना, तसं नाही, मी चालू कशासाठी केलंय ते तुमची माहिती पुरवायची.
मी तुम्हाला माझ्या ऑफिसची काय माहिती पाहिजे त्यासाठी सांगतो.
अहो, ते तुमच्या ऑफिसचेच अंडर विषय आहे.
हो ना, पण माझ्या ऑफिस
त्यांनी सांगितलं आमच्या तोंडून नाही, आम्ही तुमच्या तोंडून नाही का. आम्हाला त्यांनी काय सांगायचं ते सांगितलंय, तुम्ही तुमचं सांगा ना. ते तुमच्याकडे कशासाठी आले होते तुम्ही त्यांना विचारा फोन लावून.
काय सांगितलं त्यांनी? हो, पण आम्हाला आमच्या ऑफिसच्या रिलेटेड काही माहिती विचारा ना, तुम्हाला लगेच.
अहो, तुम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.